नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
डहाणू तालुका शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणी धोडी कुटुंबियांचे पालघरच्या तलासरी आणि घोलवड पोलिसांवर गंभीर आरोप. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणी अशोक धोडी यांच्या कुटुंबाने पालघरच्या तलासरी आणि घोलवड पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. मुख्य संशयित आरोपी अविनाश धोडी यांना पोलीस चौकीतून पळवण्यात पोलिसांचा हात असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. संशयित आरोपी अविनाश धोडी दारू तस्करी करताना पालघरच्या घोलवड आणि तलासरी पोलिसांना लाखो रुपयांचा हप्ता देत असल्याचे धोडी कुटुंबियांनी आरोप केले आहेत. दारू तस्करीतून आरोपी अविनाश धोडी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोट्यवधीची माया जमवली असल्याचे आरोप कुटुंबियांनी केले आहेत. अवैध दारू तस्करीला अशोक धोडी अडचण ठरत असल्याने आरोपींनी अशोक धोडी यांचे अपहरण करून घातपात केल्याचा संशय कुटुंबियांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
याच्याकडे एवढा पैसा आहे की 20-30 लाख रुपये, 20-30 करोड रुपये पैसे असणार माझ्या अंदाजाने, कारण की त्याच्या घरी मशीन सुद्धा आहे पैसे मोजण्याचे. आणि तो घोलवड स्टाफमध्ये आणि तलासरी पोलीस स्टेशन यामध्ये त्यांचे 1.5-1.5, 2-2 लाख रुपये सेक्शन चालायचे, हप्ते वगैरे त्यांचे चालायचे आणि खूप मोठा तो दारू माफिया आहे. आणि जेव्हा आम्ही घोलवड पोलीस स्टेशनमध्ये NCR करायला गेले तेव्हा आमची NCR घेतली, पण ती पण NCR त्याने घेतली, लगेच घेतली, लगेच घेतली आणि 24 तास झाले तरी पण ते लोकांना आम्ही संशयित लोकांचे नावे सुद्धा दिलेले, ते सुद्धा त्या लोकांनी लवकर नावे नाही घेतलेले. आणि दुसरी गोष्ट, तो फरार झाला म्हणजे आम्हाला असं आता वाटतंय की घोलवड पोलीस स्टेशन यांचा पण हात असेल असं आम्हाला वाटत आहे. आणि जे बाकीचे पुरावे बाकी आहेत ते तो नष्ट करायला गेला असेल असं आम्हाला वाटतंय आता. हो, तो दारू माफिया आहे म्हणून वडील त्यांच्यावर अर्ज वगैरे देखील द्यायचे. कोकण भवन इथे नाही, आपल्या SP ऑफिसला त्याने वडिलांनी अर्ज सुद्धा दिलेले आहेत. SP ऑफिसला तरी DYSP ऑफिसला पण अर्ज दिलेले आहेत आणि डहाणू शाखा एक्साईजला पण अर्ज सुद्धा दिलेले आहे, तरी पण त्यांच्यावर काही कारवाई दिसून सुद्धा आलेली नाही आहे.
म्हणून जे जे आरोपी भेटले आहे त्यांना ते कठोर कारवाई करावी, नाहीतर त्याचे तो पळाला पोलीस चौकीमधून तर त्या पोलिसांनी काय बघितलं, तर त्यांना नाहीतर बायकोला चौकशीवर घ्यावे ना, त्याला नाहीतर हजर नाही होणार सर.
व्यवसाय
त्यांचा व्यवसाय म्हणजे ते दारूचा फार फार मोठा, पूर्ण जिल्ह्यात तो दारू द्यायचा, एवढा मोठा व्यवसाय आहे त्याचा. आणि एवढ्या त्याच्या घरी 3, 4, 5 गाड्या आहे, एखाद दोन तर त्याच्या सासरवाडी ठेवलेल्या आहे. एवढ्या तर कुठून आला कुठून पैसा तो, म्हणजे दारूचा व्यवसाय करायचा पूर्ण. हा, पोलीस साथ देत, पूर्ण घोलवड पोलीस LCB वगैरे साथ देत असेल असं मला वाटतं. म्हणून त्याला आता तो चौकीमधून पळून गेला तर त्याला शोधायला पाहिजे पोलिसांना.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.